आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या सर्व खातेधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. केंद्र सरकारने post office खाते आणि पैसे काढण्याच्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. या नवीन नियमांसंबंधीची माहिती असणे सर्व खातेधारकांसाठी अत्यंत आवश्यक आहे. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, post office खातेदारांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तुमचेही पोस्ट ऑफिसमध्ये खाते असल्यास ही माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. बचत किंवा गुंतवणुकीसाठी पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे हा एक सुरक्षित पर्याय मानला जातो व तसेच टपाल खात्याच्या विविध गुंतवणूक योजनांमधून गुंतवणूकदारांना चांगला परतावा तर मिळतोच, शिवाय केंद्र सरकारच्या अखत्यारीत टपाल खाते म्हणजेच भारतीय post office येत असल्याने जोखीम देखील यामध्ये कमी असते. अशातच post office खातेधारकांसाठी एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने post office खात्याशी संबंधित काही नियम बदलले आहेत. या बदललेल्या नियमांबाबत post office खातेदारांना माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारने पोस्ट ऑफिस बचत खात्याशी संबंधित योजनांमध्ये 3 महत्त्वाचे बदल केले आहेत. या नवीन नियमांबाबतीत केंद्रीय वित्त मंत्रालयाने 3 जुलै रोजी एक अधिसूचना देखील जारी केली आहे. या अधिसूचनेत टपाल विभागाच्या बचत खात्यासंबंधीच्या नवीन नियमांबाबतीत संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. आता नवीन नियमानुसार ग्राहकांना म्हणजे खातेदारांना पैसे काढण्यासाठी फॉर्म 2 ऐवजी फॉर्म नंबर 3 भरावा लागणार असून पासबुक दाखवून खात्यातून किमान म्हणजे कमीत कमी 50 रुपये काढू शकतील. यापूर्वी 50 रुपयांसाठी फॉर्म 2 भरून आणि पासबुकवर सही करून पैसे काढावे लागत होते. याशिवाय महत्त्वाचे म्हणजे आर्थिक वर्षाच्या शेवटी खात्यात किमान म्हणजे कमीत कमी 500 रुपये असणे बंधनकारक आहे. यापेक्षा कमी पैसे असल्यास 50 रुपये दंड भरावा लागणार आहे, म्हणजे 50 रुपये खातेदारांकडून कापले जाणार आहेत. आता दुसरे महत्त्वाचे म्हणजे संयुक्त खातेदारांच्या संख्येत वाढ करण्यात आली आहे. आतापर्यंत फक्त 2 लोकांच्या नावाने संयुक्त खाते उघडले जात होते, मात्र आता नवीन बदलानुसार म्हणजे नवीन नियमानुसार त्याची संख्या 3 करण्यात आली आहे. आता 3 भागीदार एकत्र एक संयुक्त खाते उघडू शकतील. आता जमा रकमेच्या व्याजाच्या नियमात तिसरा महत्त्वाचा बदल काय झाला ते पाहू. आता बचत खात्यामधील महिन्याच्या 10व्या दिवसापासून ते महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जमा रकमेवर 4% दराने व्याज दिले जाईल. या व्याजाची गणना केल्यानंतर प्रत्येक वर्षाच्या शेवटी व्याजाची रक्कम खात्यात जमा केली जाईल. जर का खातेधारकाचा मृत्यू झाल्यास खाते बंद केलेल्या महिन्याच्या शेवटी त्याच्या खात्यात व्याजाची रक्कम जमा केली जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.